अध्यक्ष महाराज, हे चांगलं काम करा, तुम्ही आजन्म अध्यक्ष राहाल हा विश्वास.
नको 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 करा त्यांचा.
माननीय अध्यक्ष महाराज, मागच्या 5 वर्षातल्या अस्थिरतेमुळे विधानसभेच्या कामकाजामध्ये आपण योग्य न्याय देताना थोडेसे कमी पडलो. मागचे 5 वर्ष समितीचे प्रमुख करण्यामध्येही कमी पडलो. पण मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईल की आपण या मागच्या 5 वर्षाची भरपाई करायला सुरुवात केली. पण काही गोष्टी मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो. आता सन्माननीय मंत्री महोदय आश्वासनाच्या संदर्भात जेव्हा आश्वासन पूर्ण झाले असं सांगत होते तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने अशी लक्षात येत होती की आश्वासन या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिल्यावर अधिकाऱ्यांच्या वतीने हे आश्वासन पूर्ण करता येत नाही असं लिहून दिलं तरी तो विषय बंद पाडला जातो. माझी पहिली विनंती अध्यक्ष महाराज आहे की या अगोदर आपण या ठिकाणी कोणत्याही सन्माननीय सदस्यांनी एका मुद्द्यावर भाषण केलं तर त्या भाषणाचं प्रतिवेदन, प्रतिलिपी ही आमच्या प्रिझन हॉलमध्ये टाकायची पद्धत होती. ती सुद्धा 2 दिवसात. मी मागच्या आठवड्यात जे जे काही बोललो त्याच्या संदर्भात मी मागणी केली की मला हे देण्यात यावं, कारण असुधारित प्रत दिली जायची, आकडे चुकले असले तर ते सुधारित करून दिल्या जायची. आपण ते पूर्णपणे अध्यक्ष महाराज बंद केलं. मग मी याची माहिती घेतली की हे बंद का झालं, तर त्याच्यामध्ये काही विधानभवनाच्या कर्मचाऱ्यांचा दोष नाहीये. इतकी कमी संख्या अध्यक्ष महाराज आहे की त्या संख्येमध्ये ते बिचारे न्याय देऊ शकत नाही. मंत्रालयीन कर्मचाऱ्यापेक्षाही जास्त मेहनत करणारे विधानभवनाचे कर्मचारी अध्यक्ष महाराज, पण दुर्दैवाने जर संख्याच नसेल तर त्यांची अडचण येते. आपल्याला काल सन्माननीय अजितदादांनी 542 कोटीचा बजेट मंजूर केलं. हे खरं आहे की विधानभवन कसं चकचक झालं पाहिजे, विदेशी लोक येतात, विधानभवन पाहिल्यावर पहिलं इम्प्रेशन झालं पाहिजे. पण लग्नामध्ये भोजन करायसाठी पैसे आहे आणि मंगळसूत्रासाठी पैसे नाही, ते पितळीचं घेतल्या जात असेल तर अध्यक्ष महाराज हे अडचणीचा विषय आहे. म्हणून माझी पहिली आपल्याला मागणी आहे की आश्वासन समितीनुसार आपण एखाद्या सदस्याच्या आश्वासन जेव्हा नस्तीबद्ध करतो तेव्हा त्या सदस्याला त्याचं उत्तर लेखी पाठवलं पाहिजे, अन्यथा तुमचा अहवाल येईल, तो अहवाल आल्यानंतर तो प्रिझन हॉलमध्ये कधीतरी येईल, फुरसत मिळाली तर आम्ही वाचू, तोपर्यंत अधिवेशन संपेल. आणि दुसरी विनंती अध्यक्ष महाराज, पहिल्यांदा मान्य अर्धा तास, मान्य तारांकित प्रश्न हे सर्व आमच्या प्रिझन हॉलमध्ये टाकलं जायचं. अध्यक्ष महाराज, कागद जास्त लागतो याची चिंता करू नका. 2550 स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कव्हर वाढवलं आहे, वृक्ष खूप लावले आहे, पुन्हाही लावू, कागदाची चिंता करू नका.
13 कोटी.
पण आम्ही जो विधानसभेत विषय मांडतो, आम्ही जे भाषण देतो त्याच्या प्रतिलिपी आल्या पाहिजे. त्या प्रतिलिपी आम्हाला न दिल्याने त्यामध्ये त्याची सुधारणाही करता येत नाही. आणि दुसरी मागणी की एकदा तुम्ही स्पष्ट आश्वासन द्या, इथं जेवढे स्टेनोग्राफर बसले त्यांची पदं रिक्त आहे ते अधिवेशन संपेपर्यंत भरल्या जाईल, अन्यथा बाकी पदं भरल्या जातील. मंत्र्यांसाठी 50-50 कर्मचारी द्याल, पण या पवित्र सभागृहासाठी जिथं जनतेचा आवाज बुलंद करायचा आहे तिथं 542 कोटीमध्ये जर स्थान नसेल, कर्मचारी नसेल, आमचा आवाज म्हणजे अरुण्य रुदन नसेल, त्याचा कागद येत नसेल, तर अध्यक्ष महाराज हे चांगलं काम करा, तुम्ही आजन्म अध्यक्ष राहाल हा विश्वास देतो.
ठीक आहे. नको नको नको.